DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
कोट्यावधींचा दंड असतानाही राज्य सरकारची दिनानाथ_मंगेशकर रुग्णालयावर मेहरबानी. दिनानाथ_मंगेशकर रुग्णालय हे खरं तर चॅरिटेबल ट्रस्ट रुग्णालय. त्यांना धर्मादाय आयुक्तांकडून तसेच राज्य सरकारकडून मोठ्या प्रमाणात सवलती मिळत असतात. मात्र या सवलती मिळत असतानाही त्यांनी पैसे नाहीत म्हणून महिलेचा उपचार केला नाही आणि तिच्या मृत्यूस ते जबाबदार ठरल्यानं त्या रुग्णालयावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी माहिती अधिकारी कार्यकर्ते विजय कुंभार यांनी केली आहे. दिनानाथ_मंगेशकर रुग्णालयाला अनेक वेळा सरकारी नियमांचं उल्लंघन केल्यामुळे दंडही ठोठवण्यात आला आहे. असं असताना याच वर्षी फेब्रुवारीमध्ये राज्य सरकारने रुग्णालयाला 8000 चौरस फूट जागा प्रतिवर्ष 1 रुपया दराने भाडे तत्वावर देऊन मेहरबानी केली असल्याचंही कुंभार म्हणाले. याविषयी त्यांची नेमकी भूमिका काय, या संदर्भात आमच्या प्रतिनिधी यांनी त्यांच्याशी चर्चा केली. पाहूया सविस्तर काय म्हणाले ते.
दिनानाथ_मंगेशकर रुग्णालयामध्ये एका महिलेला उपचार नाकारल्याने, म्हणजे त्यांनी ॲडव्हान्स पैसे भरले नाहीत म्हणून उपचार नाकारल्याने त्या महिलेचा मृत्यू झाला. या संदर्भामध्ये रुग्णालय असेल, पुणे महापालिकेचे वरिष्ठ अधिकारी म्हणजे आयुक्त असतील किंवा राज्य शासनाचे अधिकारी असतील, त्यांनी आपल्या कर्तव्याचं पालन केलं नाही म्हणून रुग्णालय अशा प्रकारे रुग्णाला सेवा द्यायचं नाकारू शकलं. त्यामुळे या सर्वांवर कल्पेबल होमिसाईड म्हणजे मृत्यूस कारणीभूत झाल्याचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी मी मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. यांना वेगवेगळ्या विभागांकडून वेगवेगळ्या सवलती मिळतात. राज्य शासनाने यांना त्या काळामध्ये 9 एकर जागा दिलेली आहे वार्षिक 1 रुपया भाड्याने. याशिवाय पुणे महापालिका त्यांना डेव्हलपमेंट शुल्कामध्ये, FSIमध्ये किंवा त्यांना प्रॉपर्टी टॅक्समध्ये अशा सवलती देतात. शिवाय त्यांना सवलतीच्या दराने कर्ज मिळतात, सवलतीच्या दराने इन्स्ट्रुमेंट मिळतात, असं बरंच काही त्यांना मिळत असतं. हे सगळं त्यांना दिलं जातं. ते सामान्य रुग्णांना चांगली सेवा द्यावी, त्यांना उपयोगी पडावं, त्यांना कुठलंही आर्थिक तोशीस पडू नये यासाठी दिले जातात. परंतु ही रुग्णालय, अशी रुग्णालयं या सगळ्या योजनांचा दुरुपयोग करतात आणि सामान्य रुग्णांना सेवा देत नाहीत. त्यामुळे अशा प्रकार घडतात लोक. आणि हे अशी एखादी घटना उघडकीला येते, अशा शेकडो घटना रोज घडत असतात, परंतु शासकीय अधिकाऱ्यांशी यांचं संगनमत असल्यामुळे काही होत नाही. उदाहरणच द्यायचं झालं तर या रुग्णालयाला देखील काही कोटी रुपयांचा दंड झालेला आहे, तो त्यांनी भरलेला नाही. परंतु तरीही राज्य शासनाने मागच्या मंत्रिमंडळ म्हणजे फेब्रुवारीमध्ये मंत्रिमंडळाचा ठराव करून यांना आणखी 8000 स्क्वेअर फूट जागा ही वार्षिक 1 रुपया भाड्याने देऊ केलेली आहे. म्हणजे यांनी गुन्हे केले, यांना दंड केला तो भरला गेला नाही, तरी राज्य शासन आणि महाराष्ट्र शासनाचे सगळे अधिकारी त्यांच्यावर मेहरबानी आहेत. त्यामुळेच असे गुन्हे करायला ते धजावतात. म्हणूनच या सगळ्यावर फौजदारी गुन्हे दाखल केले पाहिजेत अशी मागणी मी मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.